नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
बातमी आहे अपघातांना निमंत्रण ठरत असलेल्या टोलनाक्याची. कल्याण नगर महामार्गावर असणाऱ्या डुंबरवाडी गावच्या हद्दीतील टोलनाका हा अपघातांना निमंत्रण असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. रस्ता चांगला असल्यामुळे या महामार्गावर वाहने सुसाट पळत आहेत. त्यात टोलनाक्यावर असणारे गतिरोधक अचानक दिसतात. यामुळे वाहने एकतर आदळली जातात, नाहीतर चुकीच्या मार्गाने फिरली जातात. तसेच तुटलेल्या अवस्थेतील दुभाजक अपघाताला आमंत्रण ठरत आहेत. या ठिकाणी कुठलेही मार्गदर्शन फलक नाहीत. तसेच या टोलनाक्याच्या आत व बाहेर पडण्याचा मार्ग अतिशय अरुंद आहे. टोलनाका चालू होण्यापूर्वीच टाकलेले गतिरोधक प्रमाणापेक्षा मोठे आहेत. त्यामुळे अपघात होत असून वाहनांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. याबाबत संबंधित विभागाने तातडीने लक्ष घालून रबरी गतिरोधक बसवावेत व आतमध्ये प्रवेश करण्याचा व बाहेर पडण्याचा मार्ग मोठा करावा अशी मागणी प्रवासी करत आहेत. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दीपक मंडलिक व कैलास बोडके यांनी.
कल्याण नगर महामार्गावर असणारा हा जो डुंबरवाडी गावच्या हद्दीतील टोलनाका आहे, या टोलनाक्याविषयी अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. नक्की या समस्या काय आहेत, आपल्यासोबत काही प्रवासी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
रोडवरची स्पीड ब्रेकर फार उंच आहे, छोट्या गाड्यांना फार त्रास होतो, ते खाली टच होते. आणि इथे काही असं बोर्डही लावला नाही आहे पुढे गतिरोधक आहे वगैरे असं काही.
त्याच्यामुळे आणि उलट्या साईडने कोणी आलं तर ॲक्सिडेंट होण्याचे जास्त चान्सेस आहे. रस्ताही खूप अरुंद आहे, तर थोडं लक्ष द्यावं अशी अपेक्षा आहे.
आहे या ठिकाणी की टाकलेले स्पीड ब्रेकर हे अतिशय मोठे आहे व एका एका ब्रेकरची गरज असताना दोन ब्रेकर टाकले. त्याचप्रमाणे या ठिकाणी कोणत्याही प्रकारे कोणत्याही बाजूला या ठिकाणी सूचना फलक नाही की समोर या ठिकाणी ब्रेकर लावले. येणारं वाहने शंभर टक्के जास्त स्पीडने असणार आहे आणि या ब्रेकरवरती आदळून या ठिकाणी रस्त्याचे देखील या ठिकाणी नुकसान होणार आहे. कृपया असणारे स्पीड ब्रेकर याची एकतर एकच ठेवावेत आणि असणारी उंची देखील थोडीशी कमी करावी, असं आमचं या ठिकाणी नागरिक म्हणून मत आहे.
या टोलनाक्याच्या ठिकाणी आहे. इथे जे स्पीड ब्रेकर लावले त्याला एक पंधरा दिवसापूर्व पूर्वीपासून लावले. तर येणारं प्रत्येकजण त्याला जो स्पीड ब्रेकर तुम्ही टाकलाय त्याच्यावरती कुठली जे आपल्याला तुम्ही पट्टा मारता तुमचा रेडियमचा कोण दिशादर्शक त्याच्या मागं पाटे असतात, त्या पुढे गतिरोधक आहे हे पण नाही. आणि हे अनधिकृतरित्या टाकलंय किंवा अधिकृत आहे हे आम्हालाही काय कळत नाही. आता ह्या टोलचा आम्हाला काय भविष्यात काय आहे ते टोल भरायला आम्ही शंभर टक्के आहे, पण त्याची उंची, येणारी गाडी, गाडी छोटी असो मोठी असो, उद्या कार असेल, आता ही गाडी माझी आहे ती सफिशियंट आहे, ठीक आहे, समजा त्याच्यावरतून जा जाती ती, उद्या छोटी कार आली किंवा माझीच छोटी एखादी कार जर असेल मी घेऊन आलो ती खालून लागणार किंवा काय, याचं हे जे होणार त्रास आम्ही टोल तर भरणार, शंभर टक्के भरणार, पण हे गतिरोधक कशासाठी हा पहिला महत्त्वाचा मुद्दा. त्याच्यानंतर ह्या टोलवरती मागं टँकर पलटी झाला, त्याच्यानंतर डिवायडर दोन तीन वेळा तोडलेत, ते एक कुठली लक्झरी होती उल्हासनगर वगैरे, ते तिथून मागचा इतिहास अभ्यास जरा प्रत्येकाने शोधला पाहिजे. आणि त्याच्यानंतर टोलचं काय आहे तो चालू शंभर टक्के तुम्ही करा, पण ह्याच्या सुखसुविधा ज्यांना पाहिजे टोल दोन रुपये भरणार आम्ही, त्याचं एक त्याला हे शोधलं पाहिजे प्रत्येकाने.
स्पीड ब्रेकर जे आहे त्याची हाईट खूपच जास्त आहे आणि इथे काही निर्देश, नामनिर्देश फलक काही ठेवलेलं नाही आहे. त्यामुळे वेगाने येताना एकदम गाडी उडते किंवा टू व्हीलरवाले एकदम पडण्याची संभावना आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काही लोक दुसऱ्या बाजूने घुसतात, ते स्पीड ब्रेकर चुकवण्यासाठी रॉंग साईडने येऊन समोरासमोरही अपघात होण्याची शक्यता आहे. तर प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष देऊन ॲटलिस्ट स्पीड ब्रेकर हटवावे किंवा टोल नाका चालू झाल्यावर स्पीड ब्रेकर चालू करावे अशी विनंती आहे.
पुणे नाशिक महामार्गावर डुंबरवाडी येथे असणारा हा टोल नाका वारंवार अपघाताला निमंत्रण देतोय असं जाणवतंय. या ठिकाणी असणारे स्पीड ब्रेकर प्रमाणापेक्षा जास्त उंची त्या स्पीड ब्रेकरला दिलेली आहे, परंतु जे स्पीड ब्रेकरमुळे वाहनांना त्या स्पीड ब्रेकरचा त्रास होतोय. कुठल्याही प्रकारचे सूचना फलक आधी लावायला हवे आहेत, ते लावलेले नाही आहेत.
नॅ- नॅशनल हायवे असल्यामुळं वाहने जोरा वेगामध्ये येतात आणि या ठिकाणी आल्यानंतर अचानक स्पीड ब्रेकर पुढे वाहन चालकाला दिसला जातो आणि अचानक ब्रेक दिल्यामुळे या ठिकाणी वारंवार अपघात होत आहेत. या अपघाताला निमंत्रण या स्पीड ब्रेकरमुळे मिळते असेच नागरिकांमधून बोललं जाते. या ठिकाणी जोरात येणारं वाहन अचानक दिसलेल्या स्पीड ब्रेकरमुळे आपला मार्ग बदलून चुकीच्या मार्गाने विरुद्ध दिशेने येणाऱ्या गाडीला ठोकतो की काय असं सुद्धा कधी कधी आपल्याला चित्र पाहायला मिळतंय. या ठिकाणी असणारा हा टोल नाका अपघाताचे नेम अपघाताचा नाका बनू नये अशीच नागरिकांमधून चिंता व्यक्त केली जात आहे. कैलास बोडकेसह दीपक मंडलिक, Aapla Awaj, डुंबरवाडी.